श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक दोनशे व दोनशे एक यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित आहे, तो गे तोची तो राम सर्वत्र पाहे. श्रीराम. हे मना, तुला ज्ञान झाल्यानंतर, ते रूप पाहण्याचे सामर्थ्य मिळाल्यानंतर, ते रूप तुला कळल्यानंतर, आकलन केल्यावर त्या ठिकाणी जीवात्मा आणि शिवात्मा असा भेदच राहत नाही. त्या ठिकाणी साक्षीरूपाने राहिलेला आत्मारामच जीवात नटलेला, प्रतिबिंबित झालेला असा असतो. म्हणजे सर्व वासनांचे पाण्याचे प्रवाह आटतात व त्या प्रवाहात पाण्यात पडलेले आत्मारामाचे जे प्रतिबिंब म्हणजे जीव, ते पाणीच आटून गेल्यामुळे सर्व वासनाच आत्मरूपात प्रकाशात मिळून गेल्याच्या योगाने जीवाचे जीवपणच खुंटले. म्हणजे काल्पनिक अविद्येच्या योगाने, मायेने, मी जीव या ध्यासाने प्राप्त झालेले जीवस्वरूप आत्मारामाची जाणीव ओळख पटताच त्या रूपात, त्या मूळ आत्मसूर्यात नाहीसे झाले. राजपुत्र जसा स्वप्नात भिक्षा मागत फिरत होता, पण जागा होता तो निव्वळ स्वप्नातील भ्रम या निश्चयरूप बुद्धीने राजाच राजपुत्रच म्हणून सर्व सुखे उपभोगू लागला. त्याप्रमाणे हा जन्ममरणाच्या दारिद्र्यांच्या स्वप्नात सापडलेला जीव ती मोहनिद्रा ती मोहनिद्रा अज्ञानावस्था जाताच, ज्ञानदृष्टीचा प्रभात सूर्योदय होताच मी जीव नसून आत्माराम आहे याप्रमाणे उमगताच आत्मरूपात एकरूप होऊन सुखरूप आनंदरूप बनला. त्यामुळे साक्षी असा आत्माराम उरलाच नाही. सर्व अवस्थेत व्यापलेला मुरलेला असा दैदिप्यमान झाला. मग मनाची उन्मनी अवस्था झाल्यामुळे म्हणजे मन नामस्मरणाच्या योगाने फुलले. पूर्वी अवगुंठित अशी कळी होती, ते प्रभावाने हळूहळू उमलू लागले व आत्मसाक्षात्कार होताच पूर्ण फुलले व त्याचा सुगंध म्हणजे आत्मारामाचा परिमल त्या मनाला घेता आला, लुटता आला. त्यातच ते मन मुरडले, लीन झाले. मग शब्दांची गती तरी कशी सुरू राहणार? अर्थात चारीवाणी मौनावल्या, स्थिरावल्या, प्रकाशाने दिपल्या, प्रकाशच व्यापल्या म्हणून गप्प बसल्या.
तोच तो हा आत्माराम सर्वत्र पाहत राहावा. आत्मारामाच्या प्रकाशात मिळाल्यावर काय पाहणार? दुधात साखरेने उडी घेतल्यावर ती साखर परत कशी येणार, कशी मिळणार? दुधाचं मिळून त्या गोडीची जास्त गोडी वृद्धिंगत वृद्धिंगत करणार. म्हणून मना, तुला या सर्व गोष्टी नामस्मरणाने मिळाल्या, त्याचा आता अनुभव घे, पण नाम अंतरू नको. जय जय रघुवीर समर्थ. कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. श्रीराम. हे मना, आता तुला या जगात आत्मारामा वाचून दुसरे कोणी दिसत नाही ना? अरे, आत्मवस्तूशिवाय ओळखीचे आप्त नातलग स्वहित दक्ष दुसरे कोण असणार? तुझ्या मनात आत्मवस्तूशिवाय बाह्य द्वैताचा लोप लोपच झाला आहे. ते सर्व आत्मारामात एकरूप होऊन गेले आहे. ज्याप्रमाणे पुष्कळ दिवसांनी दूरदेशी गेलेला पुत्र विद्वान होऊन परत मातृगृही आल्यावर ती प्रेमळ आई आपल्या मुलाला कडकडून भेटते. मातृप्रेमाची पाखर घालून त्या मुलाला पोटाशी धरून दृढ आलिंगन देऊन शांत होते, एकजीव होते आणि त्या आनंदात देहभान विसरते. त्याप्रमाणे अनंतकाल योनी हिंडून ब्रह्मज्ञानी असा ज्ञानवान झाल्यावर स्वगृही आपल्या मा मातृपितृगृही भेटण्याकरता हा जीव जेव्हा आत्मारामाला त्या माऊलीला भेटतो आणि अनंत दिवसांचे विरह दुःख विसरून त्या भेटीत एकच एक होऊन जो आनंद लुटतो ती प्रकाशता त्याला प्राप्त होते. त्यामुळे सहजच विदेहावस्था त्याला मिळून सर्व देह शांत होतात, एकरूप होतात, प्रकाशच पसरतात. म्हणून मना, तुला तुझ्या भाग्याने ही स्थिती प्राप्त झालेली आहे, ती नामस्मरणाने चिरकाल टिकव. जय जय रघुवीर समर्थ.